नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यातल्या निवडणुका झाल्या, सत्ता स्थापनेची प्रक्रिया सुरू आहे. मात्र प्रत्येक मतदारसंघातलं जे काही पुनःस्थानिक राजकारण असतं ते सर्वच मतदारसंघात सुरू आहे. पण आंबेगावात एक वेगळी घटना घडली. आंबेगावमध्ये आभार सभा झाली. Devdatta Nikam हे पराभूत उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे. त्या आभार सभेमध्ये एक वेगळाच सूर आला, त्याच्यावरती खरं आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. त्या आभार सभेमध्ये असं बोललं गेलं की या मतदारसंघामध्ये पुन्हा पोटनिवडणूक होणार होण्याची शक्यता आहे आणि तुम्ही तयार राहा. राजकारणामध्ये आपण एकमेकांवरती आरोप सगळेच करत असतो, राजकारणी ते करत असतात, पण इथला जो आरोप आरोप किंवा ती जी काही भूमिका, ती जी काही चर्चा होती, ते जे काही बोलणं होतं ते सुसंस्कृत राजकारणात शोभणार नव्हतं. अर्थात याची प्रतिक्रिया उमटायची ती उमटली. Dilip Walse Patil जे इथले विद्यमान आमदार आहेत, विजयी उमेदवार आहेत, त्यांची कन्या पूर्वा वळसेंनी फेसबुक पोस्ट लिहिली आणि त्या फेसबुक पोस्टमध्ये हे जे कोणी बोलणारे होते त्यांच्या विषयाचा, त्यांच्या वक्तव्याचा, त्याबद्दलचा एकूण उद्वेग त्यांनी त्या फेसबुक पोस्टमधनं व्यक्त केला. फेसबुक पोस्टमध्ये ते काय म्हणाले आणि त्याचा खरंच अर्थ काय होता आणि त्या जे कोणी पोटनिवडणूक होईल असं म्हटले त्यांना काय म्हणायचं होतं आणि वर्षा माफ करा purva walse patil नेमकं काय म्हटले आपण अविनाशजींकडनं जाणून घेऊया. नेमका हा प्रकार काय होता आणि हे कितपत योग्य आहे?
आंबेगाव विधानसभा मतदारसंघात आपल्याला माहिती असेल की Devdatta Nikam आणि Dilip Walse Patil यांच्यात सामना रंगला होता. या मतदारसंघाची चर्चा खूप झाली, कारण Dilip Walse Patil हे एकेकाळी शरद पवारांचे म्हणजे अजूनही म्हणतात मानसपुत्र मानले जातात, शरद पवारांच्या अत्यंत निकटवर्ती, आणि ते पवारांना सोडून गेल्यामुळं जे प्रकार एक प्रकारची लोकांमध्ये पण नाराजी होती असं भावना व्यक्त होत होती. आणि त्या पार्श्वभूमीवर तिथं शरद पवारांची सभा झाली. मग ते म्हणाले की गणोजी शिर्के आहेत, पाडा पाडा पाडा, आणि मग त्यानंतर तरीही दीड हजार मतांनी Dilip Walse Patil निवडून आले. तर हा सगळा झाला इतिहास. पण आता हे Devdatta Nikam यांच्यासाठी ज्या प पद्धतीचं वक्तव्य करण्यात आले, तर मुळात एक आपण गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की राजकारणामध्ये एक प्रकारची सभ्यता जी असते ती अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे आता Devdatta Nikam यांच्या पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar आहेत आणि sharad pawar ज्या यशवंतराव चव्हाण यांना राजकीय गुरु मानतात, तर त्यांच्याबद्दलचा एक किस्सा आहे तो म्हणजे खरं व्हॉट्सअप फॉरवर्डवर खूप येतो, खूप फिरतोय सगळीकडे, पण तरी तो पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी सांगायला हरकत नाही की एस एम जोशी त्यावेळी विरोधी पक्षात होते आणि त्यांनी एक संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि त्यावेळेस त्यांनी विधानसभेमध्ये एक प्रश्न विचारला.
सध्या तो फिरतोय सगळीकडं. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती ती,
एक तरुण मंत्री होते, त्या तरुण मंत्र्यांनी उत्तर दिलं. परंतु अनेकदा काय असतं की हे जे ज्येष्ठ आणि असे म्हणजे संसदपटू जे असतात तर त्यांना एखाद्या प्रश्नाचं उत्तर पूर्ण उत्तर मिळाल्याशिवाय ते थांबत नाहीत. तर एस एम जोशी आपल्याला माहिती आहे की खूपच म्हणजे ते त्यांचा एकंदर गाढा अभ्यास, व्यासंग, तर त्यांनी काय केलं की तोच प्रश्न विचारला, पण तो थोडासा वेगळ्या पद्धतीने तसाच प्रश्न विचारला.
आक्रमक.
त्या मंत्र्यांनी परत उत्तर दिलं, पण तरी त्यांचं समाधान झालं नाही, तर त्यांनी परत प्रश्न विचारला.
ते त्यावेळेस ते मंत्री विधानसभा अध्यक्षांकडे बघून म्हणाले की मी या प्रश्नाचं उत्तर दिले आणि यांच्या डोक्यात शिरत नाही, तर त्याला मी काय करू. आणि यशवंतराव चव्हाण असे चालले होते, म्हणजे ते कधी कधी मुख्यमंत्री जातात, तर ते तिथे आले आणि त्यांनी पहिल्यांदा विधानसभा अध्यक्षांना म्हटलं की माझ्या तरुण सहकार्याने जे केलेलं आहे तर त्याच्याबद्दल मी माफी मागतो, कारण हे अशा पद्धतीने एका ज्येष्ठ आमदाराला, ज्येष्ठ नेत्याला बोलणं योग्य नाही किंवा कुणालाच बोलणं योग्य नाही, कारण ते विधान सगळ्यांचाच शेवटी मान आहे. आणि अशा पद्धतीने ते केलं आणि यशवंतराव चव्हाणांनी अक्षरशः माफी मागितली. तर महाराष्ट्राच्या ही संस्कृती आहे, महाराष्ट्राचा हा इतिहास आहे, ही परंपरा आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने आता दिलीप वळसे पाटील यांचं आपल्याला माहिती असेल की एक साधारणतः एक दीड महिन्यापूर्वी तर त्यांचं म्हणजे एक दीड महिन्यापेक्षा त्याच्या अगोदरच हे झालं होतं, सहा महिने झाले असतील, लोकसभा निवडणुकीच्या ऐन निवडणुकीत तर त्यांचा एक ॲक्सिडेंट झाला होता, त्यांच्यावर एक शस्त्रक्रिया झाली, पण तरीही ते म्हणजे शेवटी आता सात वेळा ते आमदार झालेले आहेत, आता आठव्यांदा ते मोठ्या म्हणजे चांग चांगले त्यांनी लढत देऊन आमदार झाले.
एक सहा महिने साधारण झाले लोकसभे दरम्यान.
आता त्यामुळे त्यांची तब्येत थोडीशी नरम होती त्या काळात, पण अशा पद्धतीने म्हणजे मला असं वाटतं की मी आत्ता गेल्या
आणि विधानसभेला सुद्धा आपण पाहिलं, विधानसभेला त्यांची तब्येत इतकी काही चांगली नव्हती, चाल चालते फिरते फक्त होते ते,
विधानसभेत तर हां चालते, पण हे म्हणजे हे जर म्हणजे आता तिथल्या आपण लोकांना जर विचारलं ना, सकाळी आठ वाजेपासून रात्री अकरा वाजेपर्यंत ते प्रचार करत होते प्रचार करत होते.
तरीही फिरत होते ते. बरोबर,
तर त्यामुळे कसं आहे की बाकी त्यांची तब्येत काय आहे तो काय मुद्दा नाही, परंतु अशा पद्धतीचं वक्तव्य आणि ते पण अशा पद्धतीने एका पक्षाच्या एका प्रमुख उमेदवाराकडून होणं आणि पक्षाच्या अध्यक्षांनी त्याची कुठलीच दखल न घेणं हे मला वाटतं योग्य नाही. म्हणजे शरद पवारांनीच मला वाटतं म्हणजे पूर्वा वळसे पाटलांनी जी पोस्ट लिहिली ती खूप भावनिक पोस्ट आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की ज्यांच्या घराच्या देव्हाऱ्यात एकेकाळी आमचे म्हणजे माझ्या वडिलांचा फोटो होता ते असं बोलू शकतात, हे माझ्या खूप मनाला वेदना देणार आहे.
पूजा केली.
आणि ते म्हणाले की हे आमचं संपूर्ण कुटुंब या कुठल्या काळामध्ये कशा पद्धतीने हे त्यांचं जात होतं, काय होतं. आणि खरोखर हे असं कुणाही म्हणजे साधारणतः कुठल्याही सज्जन माणसाला राग यावं अशाच पद्धतीचं हे विधान आहे. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचं जाहीरपणे बोललं गेलं म्हणजे सा साधी गोष्ट आहे ना, म्हणजे आपण असं म्हणतो की विरोधकाच्या सुद्धा मरणाची कामना करू नये, तर अशा पद्धतीने कामना करणं म्हणजे जे मला असं वाटतं की devdatta nikam यांनी चांगली लढत दिली वळसे पाटलांना, पण त्यांना ज्या पद्धतीची सहानुभूती मिळाली होती शरद पवारांमुळे त्यांना मिळालं होतं, तर मला असं वाटतं की अशा पद्धतीचं जे हे आहे तर त्याच्यामुळे त्यांचं ते जाऊ शकतं.
बरोबर, आणि जे जे जाहीरपणे बोललं गेलं. बरोबर
आणि दुसरं devdatta nikam यांच्या बाबतीत समजा आपण जर विचार केला तर devdatta nikam यांना आत्तापर्यंत राजकारणामध्ये ज्या काही पदं मिळाली, जे काही त्यांना सत्ता मिळाली ती सगळं दि दिलीप वळसे पाटलांनी दिली.
बरोबर,
त्यांना भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा अध्यक्ष केलं, जवळजवळ दहा वर्ष ते अध्यक्ष होते. त्यानंतर बाकी पक्षातल्या इतरांचा विरोध असताना त्यांना त्यांनी लोकसभेची उमेदवारी दिली. ती लोकसभेची निवडणूक devdatta nikam हारले, परंतु ती सगळी निवडणूक त्यांनी लढली होती, दिलीप वळसे पाटील यांनी लढली होती. तर अशा माणसाबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य करणं ह्याच्याबद्दल लोकांना फारच लोकांच्या मनामध्ये तिथे संताप आहे. आणि पूर्वा वळसे पाटलांनी फक्त तो त्यांचा संताप जो आहे तो खरं संताप नाही आहे, त्यांची उद्विग्नता आहे की अशा पद्धतीचं राजकारण. आणि ह्याचं सगळ्यात म्हणजे मला ह्याच्यापेक्षा ह्याच्या पुढे जाऊन काय वाटतं की आता समजा purva walse patil असतील किंवा तरुण जे असतात तर त्यांना हे राजकारण इतकं क्रूर, इतकं रानटी, इतकं अशा पद्धतीने तर त्यां ह्या लोकांचा राजकारणावरचा भरोसाच उडून जाऊ शकतो ना अशा पद्धतीने की म्हणजे हे आपण पाहतो की बिहार ह्याच्यामध्ये ते काय राजकारणात काही होतं, परंतु महाराष्ट्रात अशा पद्धतीने विचार करणं, अशा पद्धतीने वक्तव्य करणं अत्यंत वाईट आहे.
बरोबर. पण यशवंतरावांसारख्या ज्येष्ठ राजकारण्याचा, सुसंस्कृत राजकारणाचा वसा वारसा सांगणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी त्या आभार सभेत जे काही घडलं, जे काही बोलले गेले, ज्याच्यावरती पूर्वा वळसेंनी लिहिलं, पण त्यांच्या या पक्षाने काही दखल घेतली दिसत नाही.
एक काय काडीची दखल घेतली नाही. म्हणजे खरं सांगायचं तर ही दखल sharad pawar आंनी स्वतः घ्यायला हवी होती. ठीक आहे, sharad pawar नसतील, जयंत पाटील घ्यायला हवी होती किंवा सुप्रिया सुळेंनी घ्यायला हवी होती, म्हणजे ते त्यांच्या पक्षाचे तीन मोठे. बरं, आज विशेष म्हणजे आज रोहित पवारांची एक पत्रकार परिषद झाली, तर त्यातही त्यांनी या संदर्भातून काही वक्तव्य केल्याचं अजूनपर्यंत तरी ऐकू येत नाही.
बिलकुलच नाही.
म्हणजे ह्या चारही नेत्यांकडून अजूनपर्यंत तरी वक्तव्य झालेलं नाही.
बरोबर.
आणि मुख्य म्हणजे तुमचे संबंध म्हणजे आता हे गेले काही दिवस अजित पवारांचा गट बाहेर पडला, त्यानंतर तुमचे संबंध समजा खराब झाले, पण तरी शेवटी राजकारणात sharad pawar च नेहमी म्हणतात की राजकारणामध्ये वैयक्तिक संबंध सुद्धा जपायचे असतात, परंतु या अशा पद्धतीने म्हणजे आपल्या एका एकेकाच्या सहकार्याच्या च्या मरणाची कामना आपल्या पक्षाचा एखादा माणूस करतोय तर त्याची म्हणजे मी तर म्हणेन म्हणजे थोडंसं हे म्हणून की अशा वेळेस अशा लोकांची तिथल्या तिथे कान उपटायला पाहिजेत वरिष्ठ लोकांनी.
बिघड बरोबर, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. बघा, महाराष्ट्राच्या या निवडणुकीनंतर कोण पराभूत झालंय, कोण जिंकलंय, पण त्यानंतर त्या त्या मतदारसंघातलं राजकारण, एकमेकावरचे आरोप प्रत्यारोप आणि त्यातली जी काही भाषा आहे ती महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला खरोखर शोभणारी नाही आहे. पण लोक बोलतायत, त्यांना कोणी थांबवत नाही आहे आणि रोज जसा दिवस जाईल तसं याच्यामधली राजकारणामधली जी परंपरा होती संस्कृतीची ती संपून असंस्कृतेची परंपरा सुरू होती की काय, अशी भीती वाट, अशी परिस्थिती, अशी वक्तव्य लोक करतायत. या व्हिडिओमध्ये आपण आता इथं थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.